नमस्कार, मी विजया. संवाद लाईव्ह टीव्ही मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. नगरचे लोकसभेचे चक्र दिवसेंदिवस फिरतानाच दिसून येते. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी आणि भाजप बरोबर आता मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक आणि शिवप्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजीव भोर हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आज ते आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. काल नगरमध्ये घेण्यात आलेल्या मेळाव्यात संजीव भोर यांनी ही घोषणा केली. या मेळाव्यासाठी शेतकरी संघटनेचे रघुनाथ दादा पाटील हे देखील आवर्जून उपस्थित होते.
दबावतंत्राचा वापर करून सतत राजकीय सत्ता ताब्यात ठेवणं, सर्वसामान्यावर अंकुश ठेवणं ही या दोन्ही उमेदवारांची आणि घराण्यांची जी कार्यपद्धती आहे हिला इथली नगर दक्षिणेतली सर्वसामान्य जनता भीक घालणार नाही आणि नगर दक्षिणेतल्या जनतेला रास्त आणि सर्वसामान्यातला पर्याय हवा आहे आणि म्हणून मी सर्वसामान्यातला उमेदवार म्हणून या ठिकाणी निवडणूक लढणार आहे. शेतकरी कष्टकऱ्यांचे प्रश्न असतील, सर्वसामान्य शोषित गरीब पीडित घटकांसाठीचे प्रश्न असतील, या प्रश्नांवर मी सातत्याने मागच्या 18-20 वर्षापासून आवाज उठवत आलेलो आहे आणि या सर्वसामान्यांच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी, अन्याय अत्याचाराविरोधात न्याय मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना किंवा मराठा समाज असेल, धनगर समाज, मुस्लिम समाज, वेगवेगळे जाती समूह असतील यांची पद्धतशीरपणे जी काही फसवणूक केलेली आहे, शेतकरी संप असेल, मराठा क्रांती मोर्चा असेल, असे व्यापक आंदोलनं ज्या पद्धतीने मोडून काढलेले आहेत, या सर्वाचा जाब विचारायचा असेल तर निवडणूक हाच आमच्या पुढे पर्याय आहे म्हणून मी निवडणूक लढवित आहे.
खरं तर राजकारणात काही आलबेल नसतंच, त्यामुळे संग्राम सुजय का संजीव हे येणाऱ्या काळातच स्पष्ट होईल. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
संवाद लाईव्ह टीव्ही पाहण्यासाठी संवाद वाहिनी मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या.
संवाद लाईव्ह टीव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.